माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारच्या कर्जमाफी योजना तसेच आर्थिक बजेट या सगळ्या मुद्द्यांवर टीका केली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार जुमलेबाजी करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन यात्रेची सभा पुणे जिल्ह्यातील दौंडच्या यवतमध्ये संपन्न झाली. यावेळी अजित पवार बोलत होते.
यावेळी छगन भुजबळ यांनी नरेंद्र मोदींची नक्कल केली आहे. मैं चाय बेचता था, चाय बेचता था, मोदी चाय बेचते थे तो मैं भाजी बेचता था, असं छगन भुजबळ यांनी यावेळी म्हटलंय. तर न्याय मागायला गेलो तर मला आत ठेवलं, पण अडीच वर्ष आत ठेवलं, मात्र आत कशासाठी ठेवलं हेच समजलं नाही. महाराष्ट्र सदन बहुत सुंदर है असे अमित शहा म्हणतात, पण बनाने वाला अंदर, अशी जोरदार टोलेबाजी छगन भुजबळ यांनी भाजप सरकारवर केली. सभेच्या वेळी धनंजय मुंडे यांनी मोदीवर जोरदार टीका केली आहे. अच्छे दिनच्या नावाने जनतेची मोदी सरकारनं पेट्रोल, गॅस, नोटाबंदी आदींच्या नावाखाली मोठी लूट केली आहे, असं यावेळी मुंडे यांनी सांगितलं.
अरे अडीच वर्षच ठेवलं मला आतमध्ये, अडीच वर्ष. अजून मला कळना की मला का ठेवलं. अरे मला नाही कळलं तर ठीक आहे, पण ज्यांनी मला ठेवलं आतमध्ये पकडलं त्यालाही कळलं नाही की याला का ठेवलं. काय झालं माझ्यावर आरोप काय? महाराष्ट्र सदन दिल्लीतलं बांधलं, पंचवीस हजार कोटी खाल्ले. मग म्हणाले दहा हजार कोटी खाल्ले, मग म्हणाले साडेआठशे कोटी खाल्ले. अरे पण मी ते कॉन्ट्रॅक्ट दिलंच नाही. हे पाठीमागे तीन मंत्री जे आहेत कमीत कमी बसलेले आहेत, दादा आहे, जयंतराव आहे, दिलीप वळसे यांना विचारा. विलासराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली या कॅबिनेट कमिटीनं त्या चमनकर नावाच्या माणसाला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं. शंभर कोटीमध्ये त्यांनी सांगितलं आमच्या डिपार्टमेंटने की महाराष्ट्र सदन बांधून द्या, आरटी ऑफिस बांधून द्या, त्या आरटी ऑफिसच्या आरटी अधिकारी, आरटीओचे अधिकारी घरं बांधून द्या. हे अजित दादा बसले, ते म्हणाले नाही नाही एवढ्याच पैशामध्ये ते हायमाउंट गेस्ट हाऊस सुद्धा बांधून द्या. ते पण पडायला आलं. तर विलासराव त्या म्हणाले त्या कॉन्ट्रॅक्टरला देऊन टाक. आता एवढे मोठे मोठे माणसं सांगतात, तो म्हणाला मी देतो. आता माझं काम काय, पीडब्ल्यू डी मंत्री म्हणून चांगल्या इमारती बांधून घेणं, आणि मी ते चांगल्या इमारती बांधून घेतल्या. महाराष्ट्र सदन दीडशे खोल्यांचं, संपूर्ण एअर कंडिशन, बिस्लेरीचा प्लांट खाली आहे, स्वतःची बेकरी आहे, पाचशे कारागीर राजस्थानचे त्यांनी कोरीव काम करून लाल दगडी काम असा मोठा राजमहाल सारखं महाराष्ट्र सदन उभं केलं. आणि ते महाराष्ट्र सदन आहे हे ओळखावं कसं? दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, या आवेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्या महाराष्ट्र सदनाच्या समोर बसलेले आहेत. प्रचंड मोठी जी आहे मूर्ती त्यांची जी आहे पुतळा तिथं.
महाराष्ट्र सदन. लोक जातात शिवाजी महाराज महाराष्ट्र सदन, उजव्या बाजूला महात्मा ज्योतिराव फुले, डाव्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, यशवंतराव चव्हाणांचे पुतळे आहेत, देवी अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आहे, सावित्रीबाई फुल्यांचा पुतळा आहे. आणि असे सुंदर बाहेर गेलं तर पाच हजार दहा हजार रुपये रोज द्यावे लागतील, पाचशे रुपयामध्ये रूम मिळतो.
करत बसू नका, घरी गेल्यावर करा, झोपायच्या अगोदर करा, हिशोब बघा, रात्री झोप आली तर सांगा झोप आली. एक व्यक्ती जर स्वतःच्या मोटरसायकल मध्ये एक लिटर पेट्रोल टाकत असेल रोज, आणि दोन हजार चौदा ला जर पेट्रोलची किंमत पन्नास रुपये असेल आणि आज पेट्रोलची किंमत एक्क्याऐंशी रुपये असेल, तर मोदी साहेबांनी रोज तुमची एकतीस रुपयाने नीटनेटकी केलेली आहे. आता चार वर्ष सात महिन्याचे दिवस, क्या आप बता सकते हैं कि इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीन जी ने उत्तर दिलं, ते म्हणले ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आज निर्धार परिवर्तनाच्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही इथं आपल्या सगळ्यांना हेच विचारायला आलोय, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा, इस देश के हर नागरिक के खाते में पंधरा लाख जमा कराऊंगा. करेगा नाही? हाय का इथे एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर पंधरा लाख आले? पंधरा पैसा सुद्धा नाही. पण आणखी नाही काही भक्त आहेत ज्यांनी फुकट जनधनच्या योजनेमध्ये खातं काढलं, त्यांना आता सुद्धा वाटतंय शेवट शेवट का होईना, आचारसंहितेच्या अगोदर का होईना, भलेही पंधरा लाख नाही पण पाच पंचवीस हजार का होईना, पण मोदी आपल्या खात्यावर नक्की सांगणार. पंधरा लाखाच्या नावावर या देशाच्या जनतेला फसवलं.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.